मान्सूनपूर्व पावसाने कराड आणि पाटण तालुक्यामध्ये जोरदार हजेरी लावली. या पावसामुळे उकाड्याने हैराण झालेल्या नागरिकांना काही प्रमाणात दिलासा मिळाला. मात्र शेतकऱ्यांना या मान्सूनपूर्व पावसाचा चांगलाच फटका बसण्याची शक्यता आहे. कारण आता मोठ्या प्रमाणात आंब्याचे नुकसान होण्याचे चिन्ह या मान्सूनपूर्व पावसामुळे निर्माण झाले आहे. तसेच काही पीक काढण्याची राहिली असल्याने त्यालाही या पावसाचा फटका बसू शकतो. त्यामुळे शेतकऱ्यांचं काही प्रमाणात नुकसान होण्याची शक्यता निर्माण झालेली आहे. मागील काही दिवसांपासून फक्त ढगाळ वातावरण होतं, मात्र आज पावसाने जोरदार हजेरी लावली. पाटण तालुक्यातील काही शेतकऱ्यांचं या पावसामुळे नुकसान झालं, तर कराड तालुक्यातही आलेल्या पावसामुळे नागरिकांची तारांबळ उडाली. TheBestThink team, Karad. मे अभय कृषी उद्योग, आराध्य ट्रेडर्स, कराड. 38 वर्षाची विश्वसनीय परंपरा. आमच्याकडे शेती उपयोगी सर्व साहित्य मिळेल. कीटकनाशके, बी बियाणे, खते, तसेच बॅटरी पंप, HTP pump, हात पंप, टोकन यंत्र, सायकल कोळपे, ताडपत्री, कडबाकुट्टी, house pipe, petrol pump, earth fogger, drip injector, water pump, grass cutter, chainsaw, weeder, headlamp तसेच सर्व साहित्यांचे स्पेअर पार्ट मिळतील. आमचा पत्ता: 5 नंबर गेट समोर, कृष्णा बँके शेजारी, शनिवार पेठ, मार्केट यार्ड, कराड 415110. संपर्क देशमुख बंधू, 860077123 आणि 9527629625.